अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की संकटाला कधी घाबरायचं नसतं. त्या संकटांना दोन हात करून त्यांच्याशी आपण लढायचं असतं. तर आपल्याला ही स्वामींचे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत जे आपल्या संकट काळामध्ये आपल्याला उपयोगी येतात. तर पहिली गोष्ट आहे की संकटांना टाळायचंच नसतं, त्यांना सामोरे जावं लागतं. संकट जर आत्ता तुम्ही टाळलं ना तर ते परत 2 दिवसांनी तेच संकट तुमच्यासमोर उभा राहणार आहे, तो प्रॉब्लेम उभा राहणार आहे. त्यामुळं ना त्या प्रॉब्लेमला समोर जायचं आणि त्याचं सोल्युशन कसं निघणार हे आपण बघायचं असतं. ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणी नावं ठेवेल तर नावं ठेवेल म्हणून आपण कधी थांबायचं नसतं. चांगलं काम करतोय ना तर आपण करत राहायचं असतं. जरी संकट असेल लोकाला आता त्याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे एखादं संकट, एखादा प्रॉब्लेम असेल, कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा माणसाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असतोच. त्याच्याशी लढताना लोक म्हणजे असं हे नव्हतात की हा ह्याला काही प्रॉब्लेम सुटणार आहेत का किंवा काय, पण आपण नाही थांबायचं, आपण लढत राहायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ना अपमानाने कधी खचायचं नसतं. जिद्दीने लढायचं, जिद्दीने आपलं बळ वाढवायचं, मेहनत करायची, आपला मार्ग आपण शोधायचा. चौथी गोष्ट म्हणजे नाराज व्हायचं नाही. नाराज नाही व्हायचं. नाराज झालं ना मग तुम्ही निगेटिव्ह निगेटिव्ह गेलं ना, डोक्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि तुम्हाला सोल्युशन भेटत नाही. आणि चैतन्य सतत फुलवायचं, आनंदी राहायचं, चैतन्य निर्माण करायचं घरामध्ये, वातावरणामध्ये. कुठलं पण प्रॉब्लेम असू द्या, हळूहळू नक्कीच सुटेल. पाचवी गोष्ट म्हणजे पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, नेहमी पुढं जायचं. पाठीमागं तुमचे पाय ओढणारे भरपूर असतात पुढं जायला लागले की, पण तुम्ही ना त्याला जिद्दीने पुढं पुढं पुढचं मागचं पाऊल पुढंच गेलं पाहिजे, पुढचं पाऊल मागं नाही आलं पाहिजे. हे एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यांनी बोललं म्हणून तुम्ही नाही खचून जायचं, किंवा त्यांनी तुमच्या आता आयुष्यात अडथळे आणले कोणी तरी पण त्याला खचायचं नाही. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं. आपलं सामर्थ्य दाखवायचं आणि आपण लढायचं की मी करू शकतो. कधी ना कधी आपल्याला नक्कीच यश भेटतं. ह्या जीवनात ना खूप करण्यासारखं आहे, आपल्याला फक्त त्याच्याकडं लक्ष देता आलं पाहिजे. आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी ज्या आपण करतो. असं नाही आहे की तुम्ही जीवन आहे ना, हे जीवन आनंदाने जगताय ना, 2 टाईम व्यवस्थित जेवण करताय, तुमचं निरोगी आयुष्य आहे, परत तुमची फॅमिली तुमच्या सुखदुःखात तुमच्याबरोबर साथीला उभी आहे. तुम्हाला थोडं दुखलं तरी 4 जण विचारणार आहेत. हे सुद्धा सुखी जीवन आहे. असं नाही आहे की तुम्हाला हेच भेटलं पाहिजे किंवा ते भेटलं पाहिजे, मला एवढी प्रॉपर्टी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. ते म्हणजे पण दुःख नाही आणि ते मग अडचणी नाही आहेत. ते आपली नाही का आपल्याला म्हणजे आपलं ते हे एक म्हणजे खूप असं मोठे स्वप्न आहेत. मग त्याच्यासाठी आपण किती प्रयत्न करतो. आपण कधी विचारलं का स्वतःला जर आपल्याला स्वतःला सगळ्या निर्मिती जर करायची असल्या ना तर मेहनत पण तेवढी करावी लागते. आपल्याला आपले कान बंद ठेवायला लागतात. लोक काय म्हणतात ह्याच्याकडे विचार नाही द्यावा लागत. आपली आपल्याला प्रगती करावी लागते. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत जीवनात ना, ह्या खूप खूप आपल्या जीवनात इफेक्ट करतात. आणि आपण ना शक्यतो लोक नावं ठेवतात म्हणूनच आपण माघारी घेतो. कुठली पण करू द्या, कुठली पण गोष्ट. आणि लोक ना म्हणजे कोणच कुठल्याच गोष्टीला चांगलं म्हणत नाही. त्यामुळं ना हे सुद्धा संकटच आहे. आपण त्यांना घाबरून आपले आपले जे स्वप्न आहेत, आपले जे इच्छा आहेत, आपण त्या मारतो त्यांच्यासाठी. आपण जगतो का कधी आपल्या मनासारखं? लोक काय म्हणतील ह्याच्यावरच विचार करतो. लोक काय आज म्हणतात तर उद्या विसरून जातात. त्यांचा काय चेष्टेचा विषय असतो. त्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं, मजेत आयुष्य जगायचं, आनंदी जीवन जगायचं. तुम्हाला जे वाटतं ते करायचं. हा फक्त तुमच्या अंतरात्म्याला विचारायचं की मी चुकीचा नाही आहे ना. तिथून जर नाही उत्तर आलं ना, मग तुम्ही 101% बरोबर आहे. आणि स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतात. स्वामींच्या नामस्मरण तर कराच. स्वामींच्या नामस्मरणाने ना आयुष्यातले खूप संकटं येतात, पण ना म्हणजे खूप मोठं संकट येणार असेल ना, त्याच्याऐवजी एकदम छोटं संकट येतं की जे आपल्याला पेलतं पण आणि आपण त्याच्यातून मार्ग पण काढतो आणि आपली प्रगती पण होते. त्यामुळे मी तर म्हणते तुम्ही कुठली सेवा करा नका करू, पण स्वामींचं नामस्मरण करा. त्यांना दिवसातून 5-10 मिनटं तरी द्या. श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा जप अवश्य करा. नाहीतर दुसरा एक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय असा एक जपही तो करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.